जय जय रघुवीर समर्थ. शुका सारिखे पूर्ण वैराग्य जाचे, वसिष्ठा परी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. मला वाटते अंतरी त्वा वसावे, तुझ्या दासबोधासे त्वा बोधवावे, अपत्या परी पाववी प्रेमग्रासा, महाराजया सद्गुरु रामदासा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. जय जय रघुवीर समर्थ. दशक पहिला, समास सातवा, कवेश्वर स्तवन. काव्य ही अत्यंत विकसित झालेल्या बुद्धीची आणि शुद्ध झालेल्या मनाची एकत्र स्वरूपात आल्यानंतर निर्माण झालेली रचना म्हणजे काव्य. मन भावनिक स्तरावर अत्यंत एका विशिष्ट पातळीवर जाऊन पोचलं की बुद्धीच्या शब्दाच्या आधाराने विविध प्रकारचे शब्दरचना निर्माण होऊन जातात आणि त्याला आपण काव्य म्हणतो. काव्य नाना प्रकारे आहे. त्यातलं कुठलंही काव्य ह्या मनुष्य जन्माला सार्थकी लावणारं असतंच असं नाहीये. म्हणून त्या कवींची स्तुती केली आहे समर्थांनी, त्यांना कवीश्वर म्हटलेलं आहे. तसं तर खूप उत्तम काव्य करणारे त्या काव्यापुरते ते ईश्वरच असतात, परंतु इथे समर्थांनी ज्यांना कवीश्वर म्हणून म्हटलंय त्याला एक वेगळी कस निकस लावलेला आहे, ज्याच्या आधारानेच ते फक्त कवीश्वर होऊ शकतात. ज्या काव्यरचनेतून सगळ्या समाजाचं कल्याण साध्य झालेलं आहे, ज्या काव्यरचनेतून मानवाची उत्तुंगता, उत्तुंग शिखर मनुष्य योनी म्हणून गाठता येऊ शकतं, ते ज्याने साध्य होऊ शकतं, अशा काव्याला समर्थ खऱ्या अर्थाने काव्य म्हणतात आणि ते निर्माण ज्याने केलं त्यांना म्हणायचं कवीश्वर. तेव्हा या कवीश्वरांच्या व्याख्येमध्ये फक्त ऋषीमुनी आणि संत मंडळी येतात. काव्यरचना तर खूप होत जाते. ज्या काव्यातून माझं हित होईल, ज्या काव्यातून माझ्या दुःखाची आणि अतृप्तीची निवृत्ती होऊन मी तृप्त होईन आणि समाधानी होईन, ज्या काव्याच्या श्रवणाने वा अध्ययनाने मला आणि माझ्या अवतीभोवती असणाऱ्यांना खऱ्या सुखाची आणि शांतीची लाभ होईल, प्राप्ती होईल, ते काव्य आणि ते निर्माण करणारे कवेश्वर. समर्थ म्हणतात, आता वंदू कवेश्वर, शब्दसृष्टीचे ईश्वर, नातरी हे परमेश्वर वेदावतारी. इथे समर्थांनी व्हेरी स्पेसिफिक, समर्थ इथे स्वच्छ सांगतात, भगवंत ह्या सृष्टीचा सांभाळ करतो. हा सांभाळ केला जातो म्हणजे कसं होतं बरं, तर ज्याच्या आधाराने, ज्या रचनेच्या आधाराने तो बुद्धी जागृत करतो आणि जागृत झालेली बुद्धी कार्यान्वित होते आणि त्या शुद्ध कार्यातून त्याचं आणि समाजाचं हित साधतं. भगवंतच ह्या रूपाने प्रगटतो आणि सृष्टीचा सांभाळ करतो. म्हणून समर्थ म्हणतात, आता वंदू कवेश्वर, शब्द सृष्टीचे ईश्वर, ते ह्या सगळ्या शब्दरूपी सृष्टीचे ईश्वर आहेत. नातरी हे परमेश्वर वेदावतारी. वेद हे एका कुठल्या ऋषीमुनींनी, एका कुठल्या पुरुषांनी केलेलं नाही, म्हणून ते अपौरुषेय म्हटलं जातं. समर्थ म्हणतात, नातरी हे परमेश्वर, हे प्रत्यक्ष परमेश्वर आहेत. वेदावतारी, वेदांचं अवतरण झालंय, वेद रूपाने ते जे आहेत ते म्हणजे ईश्वर. की हे सरस्वतीचे निजस्थान, की हे नाना कळांचे जीवन, नाना शब्दांचे भुवन यथार्थ होय. ते कसे आहेत बरं? यांना शब्दांचं भांडार आहे. शब्द रचना यांच्या ठिकाणी सहज होते. आतमध्ये एक लय निर्माण झाली, आतमध्ये आयुष्याला एक छान गती मिळाली, आतमध्ये आयुष्याला एक स्थिरता प्राप्त झाली की त्या स्थिर चित्तातून, त्या शांत स्वरूपातून सहजगत्या जे शब्द त्या अवस्थेतून बाहेर प्रगटतात त्याला एक लय निसर्गदत्त येते आणि अशा लयीचं जे निर्माण होतं त्याला म्हणायचं काव्य. समर्थ म्हणतात की हे निरंजनाची खूण, की हे निर्गुणाची ओळखण, माया विलक्षणाचे लक्षण ते हे कवी. हे निर्गुणाची ओळखण आहे. इथे जरा शब्दांची ताण करून, इथे शब्द वाढवून समर्थ आपल्याला ते सांगायचा प्रयत्न करतात. समर्थ म्हणतात हे निर्गुणाची ओळखण आहे. प्रत्यक्ष पाहता निर्गुणाला ओळखूच शकत नाही, कशाच्याही आधाराने निर्गुणाचा बोध होऊ शकत नाही, कुठल्याही शब्दाने परिपूर्णतेने निर्गुण सांगता येण्यासारखं नाही. मग इथे कसं आहे, तर ज्या शब्दाच्या माध्यमातून त्याचा बोध होतो, शब्द मागे राहतात, अर्थ प्रगट होतो, असं ज्या संतांच्या वाङ्मयातून घडतं ते म्हणजे कवेश्वर. की हे निर्गुणाची खूण, की हे निर्गुणाची ओळखणं, निरंजनाची खूण, त्या निरंजनाची ही खूण आहे. खूण म्हणजे काय? एखादी गोष्ट आपण दाखवायला एखादं आजूबाजूचं ज्ञात असणारी वस्तू जी सांगतो ती ज्ञात वस्तू म्हणजे त्याची खूण असते. तुम्ही तिथे तिथे गेलात ना की तुम्हाला तिथे असं असं दुकान लागेल, हे दुकान ज्ञात आहे, त्याच्या उजवीकडे ज्ञात असणारी गोष्टी खूण म्हणून वापरली. खूण म्हणजे ज्ञात असणारी गोष्ट, उद्देश ते सांगून त्याला बरोबर दिलं जातं, म्हणजे त्याच्या आधाराने सांगितलं जातं.
त्याला खूण म्हणायचं. निरंजनाची ही खूण आहे. प्रत्यक्ष निरंजनाला मी बघू शकत नाही, या कवींना बघितलं की मी निरंजनाला बघितल्यासारखं आहे. मूर्तिमंत ब्रह्म जिथे मला बघायला मिळतं म्हणजे ते हे संत किंवा कवी आहेत. त्या अधिष्ठानाला सांगणारे जे कवी त्यांना कवेश्वर वा संत म्हटले, हे मात्र लक्षात ठेवायला हवं. समर्थ पुढे सांगतात की हा श्रुतीचा भावगर्भ, की हा परमेश्वराचा अलभ्य लाभ, ना तरी होय सुलभ निजबोध कविरूपे. एका ओवीत समर्थ स्तवन करताना बरंच काही आणतात, प्रत्येक शब्दाला खोली आहे. समर्थ म्हणतात की हा श्रुतीचा भावगर्भ, श्रुतीचा भाव, ह्या सगळ्या श्रुती म्हणजे वेद, त्या वेदांमध्ये व्यक्त होणारा भाव आहे. वेदांमधनं व्यक्त होणारं सांगायचं जे काही आहे त्याचा गर्भितार्थ, म्हणजे आधी श्रुती जे सांगतायत त्याचा आपल्याला सामान्यपणे आधी भाव समजायला हवा, आणि अशा सगळ्या भावातून मला फिल्टर करून मला त्याच्या गर्भितार्थापर्यंत जायचंय, आणि तो गर्भितार्थ मूर्तिमंत स्वरूपात जिथे आहे ते म्हणजे कवी. कारण त्या अशा गर्भातून निर्माण होणारं काव्य ते त्यांचं काव्य जे मला परत माझ्या आत्मस्वरूपापर्यंत घेऊन जाणार आहे. समर्थ म्हणतात की हा श्रुतीचा भावगर्भ, की हा परमेश्वराचा अलभ्य लाभ. कवींच्या शब्दरचनेमुळेच मला परमेश्वराचा लाभ होतो, अन्यथा होण्यासारखा नाही. ती त्या संतांनी लिहून ठेवल्याची आपल्यावर केलेली जी कृपा म्हणून मला परमेश्वर सापडतो. ना तरी होय सुलभ निजबोध कविरूपे, त्यांच्या बोधामुळेच मला निजबोध होतो. त्यांना बोध झाला, त्यांना झालेला बोध त्यांनी शब्दांमध्ये आणला, त्याचा उपाय आणि ते प्राप्त करायचं कसं, त्याचा पर्याय, हे सगळं त्यांनी त्यांच्या काव्यात सांगितलं. जे काव्यात सांगितलं ते मला कळलं, मला कळलं म्हणून मी ते प्राप्त करून घेऊ शकलो. समर्थ म्हणतात नातरी होय सुलभ निजबोध कविरूपे, त्या कवींच्या काव्याच्या आधाराने हा बोध सुलभ होतो. नाना साधनाचे मूळ, कवी नाना प्रयत्नाचे फळ, नाना कार्यसिद्धी केवळ कवीचे न प्रसादे. कार्य सिद्ध होऊ शकतं ते कवीच्याच आधाराने. कित्येक काव्यरचना अशा आहेत, प्रामुख्याने बघाल आपल्या स्वातंत्र्याच्या वेळी ब्रिटिशांकडनं स्वातंत्र्य मिळवायचं होतं त्यावेळी, आणि छत्रपतींनी निर्माण केलेलं राज्य त्यावेळी, दोन्ही वेळी काव्यरचना झाली आणि त्या स्फूर्तिदायक काव्यातूनच मन परत एकदा निर्माण झाली, उभी राहिली, त्यांना उभारी आली. ते काव्याचा परिणाम आहे. आज सुद्धा आपण देशाच्या प्रेमासंदर्भातली गाणी ऐकली की मला स्फुरण चढतं.
त्या सैनिकांची शौर्यगाथा, ते पण एक काव्य आहे. ते काव्य मी ऐकलं, जसं पोवाडा एक पद्धत आहे, तो पोवाडा ऐकला की मला स्फुरण चढतं, मी जागा होतो. काय जागा होतं माझ्या आतलं? तर देशभक्ती जागी होते. ती देशभक्ती जागं करण्याचं काम ते काव्य करतं. तसं माझ्या ठिकाणी त्या आत्मतत्वाचा बोध जागा करण्याचं काम या कवींमुळे होतं, त्या काव्यरचनेमुळे होतं. अशा संतरूपी कवींमुळे मला त्याचा बोध होतो. म्हणून समर्थ म्हणतात, नाना साधनांचे मूळ, ते या साधनेचं मूळ आहे. साधना करायला घेतली ना की त्यातल्या अडचणी कळतात, आणि त्यातल्या अडचणी कळल्या किंबहुना अडचणी आल्या त्याच्याशिवाय आपण त्याच्या निवारणार्थ पर प्रयत्नच करत नाही. आणि अडचणी आल्यानंतर ज्या मिळ त्याच्या निवारणासाठी आपण धडपड करायला लागतो, त्या धडपडीतून जेव्हा आपण एखादं काव्य संतांचं वाचतो तेव्हा लक्षात येतं संतांनी त्याच्यावर उपाय सांगून ठेवलाय, आणि मग त्या काव्याची खोली मला कळते. समर्थ म्हणतात नाना साधनांचे मूळ, ते हे साधनांचं मूळ आहे. नाना कवी नाना प्रयत्नाचे फळ, नाना कार्यसिद्धी केवळ कवीचे न प्रसादे. कार्य सिद्ध होतं ते या कवींच्या प्रसादाने. काव्यरचना अशी झाली की मी प्रेरित झालो, आणि काव्यरचना अशी झाली ज्याच्यामुळे मी प्रेरित झालेल्या कार्यासाठी मी प्रवृत्त झालो, ते कार्य करायला घेतलं. काव्यरचना अशी झाली की त्या प्रेरित झालेल्या कार्याच्या अडचणींवर मात करून देण्याचं सामर्थ्य परत ह्याच काव्यात आलं, आणि शेवटी मी ते कार्य सिद्ध केलं. थोडक्यात कवींच्या ह्या काव्यामुळेच मला ते साध्य झालं. म्हणून समर्थ म्हणतात क नाना कार्यसिद्धी केवळ कवीसेन प्रसादे, त्या कवींचा प्रसाद म्हणून हे कार्य सिद्ध झालं. नसता कवीचा व्यापार तरी कैचा असता जगोद्धार, म्हणून कवी हे आधार सकळ सृष्टीसी. जर समजा काव्यरचना झालीच नसती तर माझ्याकडनं काहीच झालं नसतं. रामायण लिहून ठेवलं, महान कवी वाल्मिकी झाले. वाल्मिकी हे आदी कवी, त्याने रामायणाची रचना केली म्हणून तर आम्हाला रामायण आज मिळालं. जर त्याने रचना केलीच नसती तर कदाचित प्रभूंचं चरित्रच मिळालं नसतं. केवळ प्रभूंचं चरित्र आहे ते वेदांमध्ये सांगितलेलं जे होतं ते प्रत्यक्षात जगले, आणि जी अशी मंडळी जगलेल्याचं काव्य माझ्या डोळ्यासमोर राहिलं तर मी त्यातल्या त्यात नीतिमत्तेने जगत असतो. माझ्या जीवनाला एक अधिष्ठान लागतं. मी नेहमी उदाहरण ठेवत असतो. आपण सुद्धा बोलता बोलता अनेक वेळा म्हणतो, तो कसं चांगलं करतोय ते बघ, किमान त्याच्यासारखं तर कर. मला समोर काहीतरी अधिष्ठान लागतं, समोर वागणारा माणूस लागतो.
आणि ते जगून गेलेत ते म्हणजे प्रभू. आणि त्यांच्या जगण्याचं यथार्थ रूपाने वर्णन ज्यांनी केलं ते म्हणजे वाल्मिकी ऋषी. आणि म्हणून वाल्मिकी ऋषी हे कवेश्वर आहेत, कारण त्यांना प्रभूंच्या मूळ स्वरूपाचंही ज्ञान आहे आणि प्रभूंनी केलेल्या लीलांचंही ज्ञान आहे. आणि ह्या दोन्ही ज्ञानांची एकत्रित सांगड बघायची झाली तर म्हणजे वाल्मिकी रामायण. म्हणून त्यांना कवेश्वर म्हटलेलं आहे. मला दोन्हीही तत्व एकाच ठिकाणी मिळतात. समर्थ म्हणतात, नाना विद्या ज्ञातृत्व काही, कवेश्वरे विणतो नाही, कवीपासून सर्वही सर्वज्ञता. मला ज्ञान झालं, वेदांमध्ये ज्ञान आहे आणि ते ज्ञान मला प्राप्त झालं कारण वेद लिहिले गेले आणि जे लिहिले गेले म्हणून मला कळलं, म्हणून जे लिहिणारे होते त्यांना माझं नमन आहे. म्हणून समर्थ म्हणतात की हे विवेकनिधीची भांडारे प्रगट झाली मनुष्याकारे, नाना वस्तूचे न विचारे कोंदाटले हे. हे विवेकनिधीचे भांडार आहेत. विवेकाचं भांडार एकत्र स्वरूपात म्हणजे ते कवी आहेत. इथे आपण पक्क लक्षात घेऊया, हे जे कवी म्हटलेलं आहे ते संत आणि ऋषीमुनी यांना कवी म्हटलेलं आहे. ते मूर्तिमंत आत्मतत्व आहे जे मला समोर बघायला मिळतंय. ते साकार स्वरूपात ईश्वर मला समोर बघायला मिळतो आहे. हे जरा वाक्य थोडं ताणल्यासारखं होईल, पण हे केवळ समजण्यासाठी मी हे सांगतो. मला देव माहिती नाही, पण देवासारखं आहेत ना ते मी समोर बघितले की मला ईश्वर कळणार आहे. आणि देवासारखे किंवा त्याच्याही पेक्षा प्रभावी म्हणजे संत मंडळी आहे. म्हणून संत ते देतात जे काही वेळा अधिष्ठात ते ईश्वर सुद्धा देत नाही. ईश्वराच्या हातात तराजू आहे. श्रीधर स्वामी एकदा प्रवचनात म्हणाले, ईश्वराच्या हातात तराजू आहे, तुमचं जे कर्म त्याप्रमाणे तुम्हाला फल. पण संत जे आहेत, जे कवीश्वर इथे जे समर्थ म्हणतात, ते दयाळू आहेत. ते तुम्हाला तराजूमध्ये तोलत नाहीत, तर ते तुमच्या भक्तीचा ओलावा बघून तुम्हाला वस्तू देतात बस. म्हणून त्यांना फक्त शरणागती आवडते, त्यांना सरळ माणूस आवडतो. आणि असं सरळपणा येण्यासाठीचं काव्य माझ्या जीवनात सरळपणा आणतो, म्हणून हे कवीश्वर महान आहेत. मी सरळ नाही, माझ्या ठिकाणी ओलावा नाही, मग माझी सोय काय? या संतांनी निर्माण करून ठेवलेलं वाङ्मय हा त्याच्यावरचा उपाय. त्या वाङ्मयाचं परिशीलन करणे, त्या वाङ्मयाचा अभ्यास करणे, जो आपण आत्ता करत आहोत. संतांनी निर्माण केलेला हा दासबोध ग्रंथ. मी अज्ञानी आहे, मी अज्ञानी आहे हे अज्ञान समजण्याची सोय निर्माण जो करतो ती महानता आहे त्यांची. कारण मला कळत नाही हे कळण्याची सोय इथे आहे. मला कळतंय हे कळावं लागत नाहीये, पण मला काय काय कळत नाहीये ना हे जर कळलं तर माझी प्रगती आहे. आणि मला कळतंय आणि मला कळत नाहीये, कुठलं कळतंय आणि कुठलं कळत नाहीये याच्यामध्ये एक बारीक रेघ असते. मला एखादी गोष्ट कळत कळत जाते आणि नंतर कळल्यानंतर कळलं पूर्वी मला काही कळलेलं नव्हतं, असं काहीसं होतं नाही का. मला माहिती नव्हतं हा असा वागतो किंवा ही अशी वागते, म्हणजे मला वाटत होतं मला कळलंय, पण अनुभव आल्यानंतर कळलं की मला काही कळत नाहीये. मग परिपूर्णपणे कळण्याची सोय जो करून देऊ शकतो ना, त्याचे अनन्वित उपकार आपल्यावर असतात. म्हणून संत मंडळी या वाङ्मय रूपाने आपल्याला कळवून देतात. म्हणून समर्थ इथे त्या कळवून देण्याची सोय निर्माण ज्यांनी केली ते हे कवी, त्यांची ही स्तुती चालू आहे. समर्थ म्हणतात की हे विवेकनिधीची भांडारे, विवेक नेमकं कळणे, तो जागृत व्हावा लागतो आणि तो सगळ्यांचा जागा नसतो. आपल्याला वाटतं मला कळतंय, पण जे खरं कळायला पाहिजे ना ते संत कृपेनेच जागं होतं. म्हणून समर्थ म्हणतात असे संत कसे असतात, त्यांच्याकडे विवेकाचं भांडार असतं. की हे विवेकनिधीची भांडारे प्रगट झाली मनुष्याकारे, मनुष्याच्या आकाराने समोर उभी आहेत. विवेकाचं भांडार म्हणजे संत. नाना वस्तूचे न विचारे कोंदाटले हे, हे एक फार छान आहे. वस्तू म्हणजे आत्मतत्व आणि त्या एकाच गोष्टीने यांचे विचार भरलेले असतात, किंवा दुसरा अन्यत्र ह्या प्रपंचातल्या ह्या विषय सुखाच्या किंवा या चराचराचा कुठलाही विचार त्यांना स्पर्श करत नाही. एकाच विचाराने भरलेले आहेत, म्हणजे ते आत्मतत्वाच्या विचाराने भरले आहेत. असे हे संत आहेत. की हे निरंजनाची संपत्ती, की हे विराटाची योगस्थिती, ना तरी भक्तीची फळश्रुती ते हे संत. हे भक्तीचं फळ आहे. भक्तीचं फळ रसाळ असलं पाहिजे. ते स्वतः रसाळ आहेत, कारण त्याने त्या आत्मतत्वाचा रसग्रहण केलेलं आहे, तो अनुभव घेतलेला आहे. ह्या कटू असणाऱ्या मायेच्या फळाचा त्याग करून त्या आत्मतत्व अमृतरूपी आत्मतत्वाच्या फळाचा बोध स्वीकार त्याने केला, म्हणून ते स्वतः देखील तसेच होतात, मूर्तिमंत स्वरूप. आणि ते म्हणून समर्थ म्हणतात हे विवेकनिधीचे भंडार नातरी भक्तीचे फळ, नातरी भक्तीची फलश्रुती फळास आली, भक्तीची फळ लागलं म्हणजे हे कवी. की हा ईश्वराचा पवाड पाहता गगनाहून वाढ, ब्रह्मांड रचनेहून जाड कवी प्रबंध रचना. या ब्रह्मांड रचनेपेक्षाही त्यांची रचना खूप महान आहे, खूप कृपाशील आहे, कारण ती ह्या ब्रह्मांड म्हणजे या मायेला ओलांडून जाण्यासाठी मदत करते, म्हणून ती महान आहे. आता असो हा विचार जगास आधार कवेश्वर, हा सगळ्या जगाला कवीश्वरांचा आधार आहे. त्यांना काय करू शकतो? समर्थ म्हणतात तयास माझा नमस्कार साष्टांग भावे, मी त्यांना वंदन करतो. जय जय रघुवीर समर्थ.